नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं city art creations. तर या व्हिडिओमध्ये आपण कंठीमाळ बनवणार आहोत bappaसाठी आणि अगदी सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी लागणारे साहित्य हे मोती आहेत, 6 नंबरचे मोती घेतले आहेत क्रीम कलरचे. हे लॉकिंग बीड्स आहेत, हे सामोसे लॉक करण्यासाठी. हे पेंडेंट आहे कंठीमाळाचे. हे मी कनेक्टर म्हणून वापरणार आहे आणि हे असे दोन वेगळे कनेक्टर, हे पण कनेक्टर म्हणूनच वापरणार आहे मी. 2 सामोसे घेतले आहेत. हे 5 नंबरचे मणी घेतले आहेत, गोल्डन मणी आणि गिअर वायर. तुम्हाला हवं तर तुम्ही धागाही वापरू शकता. आणि हे आहेत फ्लॅट नोज प्लायर आणि गोंडाही लागेल. तर चला सुरुवात करूया आपण bappaसाठी कंठीमाळ बनवायला. सगळ्यात आधी आपल्याला गिअर वायर घ्यायची आहे. ह्या गिअर वायर जागी धागाही वापरला तरी चालेल. तर ही गिअर वायर साधारण 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटरभर घ्यायची आहे आणि असे 3 गिअर वायर घ्यायचे आहे. तर हे 3 गिअर वायर मी 1 मीटर असं कापलं आहे. यातला एक गिअर वायर घ्यायचा आहे आणि लॉकिंग बीड, हे जे छोटं मणी आहे हे लॉकिंग बीड आहे. याने फ्लॅट नोज प्लायरच्या साहाय्याने लॉकिंग बीडला गिअर वायरवरती लॉक करायचं आहे. असंच आपल्याला बाकी 2 गिअर वायर आहेत त्यांनाही लॉकिंग बीडने लॉक करायचे आहेत. तर हे 3 गिअर वायर जे आहेत ते समोस्यामधून पास करणार आहोत. हा 3 होलचा समोसा घेतला आहे.
1, 2 आणि 3. असे तिन्ही वायर या समोसामधून पास करायचे आहेत. आता लॉकिंग बीडमुळे काय होतं की गेअर वायर समोस्यामध्ये लॉक होऊन जाते. यानंतर आपण 15-15 मोती, जे 6 नंबरचे मोती घेतले आहेत ते मोती गेअर वायरमध्ये पास करायचे आहेत. म्हणजे एका गेअर वायरमध्ये 15 मोती, दुसऱ्या गेअर वायरमध्ये 15 मोती आणि तिसऱ्या गेअर वायरमध्ये पण 15 मोती, हे असे 15 मोती पास करून घेऊया. यानंतर प्रत्येक गेअर वायरमध्ये एक एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे, हा असा. आणि ह्यानंतर एक कनेक्टर आपण गेअर वायरमध्ये पास करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी मिडल वायर घेतली आहे. मिडलची गेअर वायर घेऊन कनेक्टरमध्ये पास केलं आहे. त्यानंतर राईट अँड लेफ्ट वायर कनेक्टरमधून पास करायचं आहे. पुन्हा आपल्याला 3 गोल्डन मणी तिन्ही गिअर वायरमध्ये पास करायचं आहे. हे 5 नंबरचे गोल्डन मणी आहेत. तर यानंतरची स्टेप, तिन्ही गिअर वायरमध्ये 20-20 मोती, जे 6 नंबरचे मोती आहेत ते ओवायचे आहेत. तर प्रत्येक गिअर वायरमध्ये 20-20 मोती पास करून घेऊया. तर हे 20 मोती ओवून झाले आहेत. आता आपल्याला प्रत्येक गिअर वायरमध्ये एक एक गोल्डन मणी पास करायचं आहे.
हे गोल्डन मणी 5 नंबरचे गोल्डन मणी आहेत. आता हा राऊंडवाला जो कनेक्टर आहे तो घेत आहे आणि हा राऊंडवाला कनेक्टर आपल्याला आधी मिडल होल बघायचा आहे, मग बाजूचे होल आहे. तर पहिला मिडल गिअर वायर घ्यायची आहे आणि मिडल होल मधून पास करायची आहे. आणि त्यानंतर राईट आणि लेफ्ट गिअर वायर पास करायची आहे. तर हे अशा प्रकारे गिअर वायर कनेक्टर मधून पास करायची आहे. अगदी कनेक्टर मधोमध आला पाहिजे. तर पुन्हा ह्यात गोल्डन मणी पास करायचे आहेत. 3 गोल्डन मणी घेतले आहेत आणि तिन्ही गिअर वायर मध्ये पास करायचे आहेत. आता यानंतर आपल्याला पहिल्या गिअर वायरमध्ये 10 मोती, दुसऱ्या गिअर वायरमध्ये 12 मोती आणि तिसऱ्या गिअर वायरमध्ये 15 मोती ओवायचे आहेत, पण ते मणी सोबत ओवायचे आहेत. तर आधी मणी आपण पास करून घेतला आहे, तर आता मोती, त्यानंतर पुन्हा मणी आणि त्यानंतर पुन्हा मोती, हे असं आपल्याला 10 मोती ओवायचे आहेत पहिल्या गिअर वायरमध्ये. अशा पद्धतीने मोती आणि मणी गिअर वायरमध्ये पास करायचे आहेत. तर पहिल्या गिअर वायरमध्ये 10 मोती आणि मणी, दुसऱ्या गिअर वायरमध्ये 12 मोती आणि 12 मणी ओवायचे आहेत. तर इथे सुद्धा आधी मोती, नंतर मणी, मग मोती, नंतर मणी असं ओवून घ्यायचं आहे. आणि तिसऱ्या गिअर वायरमध्ये 15 मोती आणि 15 मणी मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा video आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. काही व्हिडिओबद्दल प्रश्न असतील किंवा video क्वालिटीबद्दल काही सांगायचं असेल तर कमेंट करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलंय तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती सर्वात आधी येईल. तर हे असे 15 मोती आणि मणी ओवून झाले आहेत. आता आपण पेंडंट लावणार आहोत. तर पेंडंट हे आपण अगदी आधी याचे होल्स बघायचे. तर एक होल सोडून दुसऱ्या होलमध्ये असं आपण गिअर वायर पास करणार आहोत. तर अगदी हा पहिला गिअर वायर आणि एक होल सोडून तिसऱ्या होलमधून दुसरी गिअर वायर पास करतोय आणि ही तिसरी गिअर वायर एक होल सोडून तिसऱ्या गिअर वायर मधून पास करतो. हे असं गिअर वायर आपल्याला मध्ये पेंडंट मधून पास करायची आहे. ही अशी डिझाईन येईल. तर कंठीमाळेची राईट साइड पूर्ण झाली आहे. आता लेफ्ट साइडला पुन्हा एक एक मणी प्रत्येक गिअर वायरमध्ये ओवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पहिल्या गिअर वायरमध्ये 10 मोती आणि 10 मणी, दुसऱ्या गिअर वायरमध्ये 12 मोती आणि 12 मणी आणि तिसऱ्या गिअर वायरमध्ये 15 मोती आणि 15 मणी असे ऑल्टरनेटली ओवून घ्यायचे आहेत.
यानंतर राऊंड कनेक्टर जोडणार आहोत. इथेही वरचे 3 होल आणि त्याच्या अपोजिट ही 3 होल, त्यामधून गिअर वायर पास करणार आहोत. तर सगळ्यात आधी मिडल गिअर वायर घ्यायचं आहे आणि जो मिडलमध्ये जो होल आहे त्यातून गिअर वायर पास करायची आहे. त्याच्यानंतर राईट आणि लेफ्ट गिअर वायर बाजूच्या होलमधून पास करायचं आहे. तर अशी काही डिझाईन येते कंठीची. पुन्हा एक एक गोल्डन मणी ओवायचे आहे आणि त्यानंतर 20-20 मोती, जे 6 नंबरचे मोती आहेत ते 20-20 मोती प्रत्येक गिअर वायरमध्ये पास करायचे आहेत. तर हे असे 20-20 मोती ओवून झाले आहेत आणि यानंतर एक एक सोनेरी मणी ओवायचा आहे, म्हणजेच गोल्डन मणी ओवायचा आहे. 1, 2 आणि हा 3. यानंतर कनेक्टर लावणार आहोत आपण. हा कनेक्टर इथे पण आधी मिडल वायरमध्ये मिडल होल मधून कनेक्टरला पास करणार आहोत. त्यानंतर राईट आणि लेफ्ट गिअर वायर.
कनेक्टर नंतर प्रत्येक गिअर वायरमध्ये एक एक गोल्डन मणी ओवून घेणार आहोत. 1, 2 आणि 3. याचे गोल्डन मणी ओवून घेतले आहेत आणि पुन्हा 15-15 मोती, 6 नंबरचे मोती जे घेतले आहेत आपण, ते मोती प्रत्येक गिअर वायरमध्ये पास करून घ्यायचे आहेत. 15 मणी ओवून झाले आहेत आणि आता समोसा अटॅच करणार आहोत. हा समोसा 3 होलचा आहे आणि इकडे एक कडी आहे ती गोंडा लावण्यासाठी. तर हा लॉकिंग बीड आहे. या लॉकिंग बीडच्या साहाय्याने आपण समोसाला गिअर वायर अटॅच करणार आहोत. गिअर वायर ओढून घ्यायची आहे. कंठीमाळ सैलही नाही आणि घट्टही नाही होणार याची काळजी घ्या. तर सगळ्यात आधी मिडल गिअर वायर घेऊन लॉकिंग बीड फ्लॅट नोज प्लायरने लॉक केला आहे. आणि सेम तसंच राईट आणि लेफ्ट गिअर वायर लॉक करायची आहे. तर अशा प्रकारे गिअर वायर लॉकिंग बीडनी समोशात लॉक केली आहे. आणि ही कंठी माळ रेडी आहे. तर एक लास्ट स्टेप उरली आहे, ते गोंडा लावण्याची आहे. त्याआधी आपण गिअर वायर कट करून घेतली आहे. तर या दोन्ही समोस्यांना गोंडा अटॅच करूया.
गोंडा अटॅच करण्यासाठी आपल्याला लागेल जंपरिंग. जंपरिंगच्या सहाय्याने आपण कंठीला गोंडा अटॅच करणार आहोत. तर मैत्रिणींनो, ही कंठीमाळ रेडी आहे. हा video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for watching this video.